नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. आज किनवट येथे होमगार्ड पथकाच्या वतीने 78वा वर्धापन दिन क्रीडा संकुल येथे साजरा. आज क्रीडा संकुल येथे श्रमदान केले व किनवट शहरात भव्य होमगार्ड मार्फत रूट मार्च काढण्यात आले. यावेळी 150 पुरुष होमगार्ड व महिला होमगार्ड 30 हजर होते. तालुका समादेशक अधिकारी श्री संजय कोंडा पलकुंडवार व किनवट पथकाचे अंशकालीन लिपिक Pralhad Yedke, sergeant major Syed Feroz Ali, section leader Dnyaneshwar Suryavanshi व पथकातील महिला व पुरुष यावेळी हजर होते.
घोषणा देण्यात आली आपले काही होमगार्डचे वर्धापन दिवसाचे. किनवट पथकाचे तालुका समादेशक अधिकारी संजय सर इथं उपस्थित आहे आणि पुरुष व महिला होमगार्ड वर्धापन दिवसासाठी हजर आहे. किनवट पथकाकडून होमगार्ड वर्धापन दिवस साजरा करण्यात आलेला आहे. वर्धापन दिवसाचा सर्वांना, होमगार्ड वर्धापन दिवसाच्या सर्व होमगार्डना हार्दिक शुभेच्छा किनवट पथकाकडून. धन्यवाद.
आज महाराष्ट्र होमगार्डचा 78वा वर्धापन दिन आहे. या होमगार्डच्या मानधनात बऱ्यापैकी वाढ केली शासनानं, तरी अजून आमच्या अपेक्षा आहेत की 365 दिवस कामाला द्यावा शासनाने. आणि दुसरी गोष्ट आहे की जे आता रिटायरमेंट झालेले आहेत त्यांना काही तर फुल नाही फुलाची पगडी द्यावी अशी आमची मागणी आहे होमगार्डची. तसेच जे होमगार्ड आता रिटायरमेंट होऊन घरी गेले त्यांना अजून खाली हाताने गेलेत, आले शासनाच्या देशसेवेसाठी करण्यासाठी, पण आतापर्यंत त्यांना कोणत्याच प्रकारचं काही दिलं नाही. आणि जे आता कर्मचारी राहतात बाकीचे त्यांना भरभरून पैसे देतात, त्यांना हे देतात, त्यांना मान सन्मान देतो. पण आमचे ज्यावेळेस आमचे रिटायरमेंट होऊन जातात त्या डोळ्यात पाणी येते की मी इतकी दिवस देवाची देशाची सेवा केली परंतु मला काही मिळालं नाही. असे मुलं त्यांचे मुलं घरी गेल्यानंतर पप्पा तुम्हाला काय आणलं, तुम्हाला काय दिलं शासनानं, तुमच्या ऑफिसमधून काय दिलं असं सुद्धा म्हणतात. परंतु त्याच्या डोळ्यात पाणी येते त्यावेळेस त्याला वेगळं वाटते. तरी शासनाने ह्याची दखल घ्यावी की बा आमचे होमगार्ड आमचे बंधू बहिणी एवढे जीवाची पर्वा न करता घरदार सोडून सुद्धा जेव्हा शासनाचा आदेश होते त्यावेळेस लोक येतात की बा आपण काहीतरी करावं, आपलं काहीतरी मान सन्मान भेटावं म्हणून असे लोक येतात. शासनाने ह्याचा गांभीर्याने विचार करावा एवढी माझी अपेक्षा आहे सर्व होमगार्ड.
पाणी बाटला आणा इकडं.
होतच आलेले आहे, हळूहळू सगळ्याच मागण्या पूर्ण होतीलच आणि आम्हाला जास्तीत जास्त काम देण्यात यावं आणि तसं शासनाने थोडंसं लक्ष द्यावं आमच्याकडे.
होमगार्डमुळे की नाही आम्हाला जास्तीत जास्त आम्हाला फायदा तर होतो, पण तसंच आमच्या सरकारनं की नाही आमचासुद्धा विचार करावा.
सगळ्यांना माझ्याकडून जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत. आम्ही एवढ्या वर्षापासून करत आहे, जे आत्तापर्यंत 60 रुपयावर केले त्यांचं झालं सगळ्यांचं, त्यांनाही मान सन्मान नाही मिळाला. आणि आत्तापर्यंत आम्ही सगळेजण अतिदृष्टी असो का कुठं मोठं बंदोबस्त असो, सगळ्याच्या पुढे राहतो आम्ही होमगार्ड. आणि होमगार्ड लोकांनाच का त्रास, सगळ्या लोकांना कर्मचाऱ्यांना एवढं बिनफिकर बसली आहे सरकार आणि होमगार्डाकडे लक्ष बिलकुलच नाही आहे. असं होतं कामं नाही आहे. होमगार्डकडे आधी लक्ष देणं काळजीपूर्वक आहे. आणि होमगार्ड जिथं मागितलं तिथं जीवाचं रान करत लेकरं बाळं सोडून अर्देशी परदेशी होऊन जातात आणि सरकारला कामी पडतात. आणि गंभीराने याचा विचार एकनाथ शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी अतिशय महत्त्वाने विचार करा आणि होमगार्ड लोकांना मानधन आणि 365 दिवस काम देणे आणि लोकांना जे जे आता रिटायर झाले त्यांचाही विचार करा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.